खबरदार, एक पाऊल जरा पुढे टाकलंस तर. अरे बाई माणसाच्या हातात जसं प्रेम, आपुलकी, माया असती, तशी तिच्या हातात तुझ्यासारख्या नालायकाचा नरडा दाबायची ताकद असती, हे विसरू नकोस.
<laughs> अगं या पाटलाच्या मनगटातली ताकद अजून आटली नाही. अगं तू काही पण म्हण ग मुरले, पण त्या देवाच्या मनात आपल्या दोघांची गाठ मारून द्यायचा विचार आहे ग.
नालायका, दूर हो, नाहीतर परिणाम वाईट होतील सांगून ठेवती.
<laughs> मला घाबरवण्याचा मुळीच विचार करू नकोस मुरले. दोन दोन गोड शब्द बोल ग. या पाटलाला आपला म्हण ग, आपला म्हण.
तुला तुला आपलं म्हणू? अरे सापाला कोणी आपलं म्हणत नसतं, तर त्याचं डोसकं ठेचून काढायचं असतं.
<laughs> माझा डोस का ठेचून टाकायच्या अजून कुणाची हिंमत नाही मुरले. अगं अगं या पाटलाला काय कमी आहे ग? अगं बाजीरावानं मस्तानीला फक्त काचेच्या महालात ठेवलं, पण तू हिऱ्या मोत्याच्या महालात अगं राणी म्हणून बसशील ग.
कारण त्या बाजीरावाच्या पायाजवळ सुद्धा उभं राहायची लायकी नाही तुझी. जा, मुकड्याला दूर हो.
जाणार नाही तर हा पा, हा तुझा हात धरून असा असा तुला ओढीत घेऊन जाईल.
सोड, सोड मला, सोड, अरे सोड, सोड.
चल म्हणते ना ग, चल.
वा वा मुरले, आणखी दोन चार लगाव या नीच माणसाच्या तोंडात.
अरे प्रत्येक वेळी माझ्या मार्गात अडवा येतोस. प्रथम तुझाच काटा बाजूला काढा पाहिजे.
असेल मनगटात ताकद, हो पुढे बघ आपली ताकद आजमावून.
ठीक आहे, आताच माझ्या ताकदीचं प्रत्यंतर दाखवतो.